रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
इचलकरंजी येथे जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानच्या वतीनं रक्तदान शिबिर संपन्न. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान नाणीजधाम कोल्हापूर, जिल्हा भक्त सेवा मंडळ इचलकरंजी सेवा केंद्र यांच्या वतीनं रक्तदान शिबिर संपन्न झालं. यामध्ये सुमारे 34 रक्तदात्यांनी रक्तदान केले.
स्वस्वरूप संप्रदाय यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. सदर रक्त संकलन करून शासकीय रक्तपेढ्यांना दिलं जाणार आहे. याचाच भाग म्हणून इचलकरंजी सेवा केंद्राच्या वतीनं गुरु कनन महाराज मठ येथे रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आलं. यावेळी माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष रवी जावळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रोटोकॉल अधिकारी विजय धनवडे, भूषण माने, राम बन्ने, सुभाष निकम, सागर चव्हाण, गणपती गवळी, प्रदीप कोने, सुमन बन्ने, रेश्मा ठिकणे आदी उपस्थित होते. सदर शिबिर पार पाडण्यासाठी आधार ब्लड बँकेने मोलाचे सहकार्य केलं. महानकार्य न्यूजसाठी अजित लटके, कबनूर.